राजकारणात कायम एक सूत्र सांगितलं जातं, शत्रूचा शत्रू हा आपला मित्र. आणि आता हे सूत्र पुन्हा महाराष्ट्रात रंगतंय. ज्या दोन गटांनी सत्तेसाठी वेगळं घर मांडलं तेच आता पुन्हा सत्तेसाठी एकत्र येताना दिसतायत. होय, काका आणि पुतण्याचं राजकीय अंतर आता पुन्हा कमी होतंय का? Sharad Pawar आणि अजित पवार यांच्यातील फूट खरी होती की फक्त सत्तेच्या वळचणीपर्यंतचा राजकीय नाटक? भाजपापासून अंतर ठेवत पण बाकी सर्वांशी जवळीक साधणाऱ्या या राजकारणाचा अर्थ नेमका काय आणि या सगळ्याचा स्थानिक निवडणुकांवर आणि भविष्यातील महापालिका रणधुमाळीवर नेमका काय परिणाम होणार? विशेष म्हणजे उद्धव ठाकरे सुद्धा काहीही झालं तरी शिंदे नाही, भाजपशी तर त्यांचं नातं कटू झालंय आणि Sharad Pawar म्हणतात महायुतीही चालेल, फक्त भाजप नाही. नेमकी ही वेगवेगळी पण भाजप विरोधातील एकजूट आहे का? या तर मग महाराष्ट्राच्या सत्तेचा खेळ कोणत्या नव्या दिशेनं वळणार? या सगळ्याची आज आपण उकल करूयात. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलंय. राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींचा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालाय. या सर्व ठिकाणी येत्या दोन डिसेंबरला मतदान होणार आहे आणि तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. विशेष म्हणजे या निवडणुकांनंतर लगेच महापालिका निवडणुकीचं बिगुल वाजण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रत्येक पक्षांच्या गोटात जोरदार हालचाली सुरू आहेत. ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामधून मोठी बातमी समोर येतेय. शरद पवारांचा पक्ष आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्थानिक पातळीवरील राजकीय समीकरण पाहून कोणत्याही पक्षासोबत युती करण्यास तयार आहे. मात्र केवळ एक पक्ष भाजप यांच्यासोबत नाही असं स्पष्ट सांगण्यात आलंय. मुंबईच्या यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीत शरद पवारांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या की स्थानिक पातळीवर युती करा, पण भाजपाशी नाही. या सूचनांमधून त्यांनी अप्रत्यक्षपणे अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी युती केली तरी चालेल असे संकेत दिले. त्यामुळेच जे पक्ष सत्तेच्या वळचणीला जाण्यासाठी वेगळे झाले आणि आता तेच सत्तेसाठी पुन्हा येणार एकत्र असं चित्र समोर आलंय. शरद पवारांनी आपल्या स्थानिक नेत्यांना सांगितलंय की भाजप सोडून बाकी कोणत्याही पक्षाशी युती करा, परिस्थिती पाहून निर्णय घ्या. भाजपासोबत सत्तेच्या वळचणीला जाण्यासाठी अजित पवार त्यावेळी गेले होते. शरद पवारांनी त्यांना विरोध केला आणि सुप्रिया सुळे यांच्या पारड्यात मत टाकलं. त्यामुळं काका पुतण्यांमध्ये फूट पडली असं दाखवलं गेलं. पण त्या फुटीनंतरही हे दोघं राजकारणात यशस्वी ठरले, कारण त्यांनी आपापल्या पद्धतीनं सत्ता मिळवली. मात्र या काका पुतण्यांचं खरं रहस्य फक्त सत्तेत दडलंय, बाकी कुठल्याही ठिकाणी नाही, हे त्यांच्या समर्थकांबरोबरच त्यांच्या विरोधकांनाही कळलंय. म्हणूनच आता पुन्हा एकदा स्थानिक पातळीवर सत्तेच्या समीकरणासाठी पवार काका पुतण्यांच्या राजकारणाची नवी पानं लिहिली जात आहेत. शरद पवारांनी स्थानिक नेत्यांना मुभा दिली आहे की त्यांनी स्थानिक पातळीवर युती करावी, परंतु फक्त भाजपापासून दूर राहावं. त्यामुळे या निर्णयानंतर स्थानिक नेत्यांचा ओढा नैसर्गिकपणे अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे वळेल, कारण स्थानिक स्तरावर अजित पवारांचा पक्ष अजूनही सत्तेचा भाग आहे आणि जर तिथं समीकरण जमत नसेल तर शरद पवार गटातील नेते उद्धव ठाकरेंच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे किंवा शिंदे गटाकडेही वळतील अशी राजकीय व्यवस्था तयार ठेवली आहे. म्हणजेच सत्तेसाठी पुन्हा एकत्र येऊन राजकारणाची नवी दिशा आखली जातीये. हे सगळं घडत असताना अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की महाविकास आघाडी आणि महायुती या दोन आघाड्यांचं पारंपरिक चित्र आता बदलत चाललंय. उद्धव ठाकरे गटानं सुद्धा स्पष्ट संकेत दिले आहेत की शिंदे सोडून इतर कोणासोबतही युतीसाठी खुले आहोत. तर दुसरीकडे शरद पवार म्हणतात भाजप सोडून कोणासोबतही चला. म्हणजेच दोघांचं तत्व एकच, शत्रू वेगळा पण सत्ता हवी. अशा परिस्थितीत मोठा प्रश्न उभा राहतो की या निवडणुका खरंच महायुती विरुद्ध महाविकास आघाडी म्हणून होणार आहेत का, की आता प्रत्येक जिल्हा प्रत्येक शहरात नवं स्थानिक समीकरण तयार होणार आहे? कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या केवळ विकासाच्या प्रश्नावर लढल्या जात नाहीत, त्या जाती, स्थानिक गट, नातेसंबंध आणि व्यक्तिगत प्रभाव यावरच राजकारण उभं असतं. त्यामुळे शरद पवारांचा निर्णय भाजप विरोधी मोर्चा बळकट करण्याचं काम करेल, पण त्याचवेळी भाजप एकाकी पडेल का हा मोठा प्रश्न आहे. भाजप आधीपासूनच राज्यात शिंदे गटासोबत सत्तेत आहे, पण अनेक ठिकाणी भाजप आणि शिंदे गटाचे कार्यकर्ते परस्पर विरोधी आहेत. महापालिका, नगरपरिषदा या ठिकाणी त्यांचे थेट संघर्ष सुरू आहेत. त्यामुळे आता जर शरद पवार आणि उद्धव ठाकरे गट एकत्र आले आणि अजित पवार गट स्थानिक स्तरावर त्यांना साथ देऊ लागला तर भाजपाच्या पारंपरिक मतदारसंघांमध्येही तडे जाण्याची शक्यता आहे. या सगळ्या घडामोडींनंतर राज्यातील राजकारणाचं पुढचं पान महापालिका निवडणुकीत लिहिलं जाणार आहे. मुंबई, पुणे, नागपूर, ठाणे अशा मोठ्या शहरांमध्ये कोण कोणासोबत जाणार यावरच महाराष्ट्राच्या सत्तेचं भविष्य अवलंबून असेल. जर पवार आणि पवार पुन्हा एकत्र आले तर राष्ट्रवादी पुन्हा एक मोठं समीकरण बनेल. उद्धव ठाकरे यांच्यासोबत हात मिळवणी झाली तर Mahavikas Aghadi two point O तयार होईल आणि जर शिंदे भाजप एकत्र राहिले तर राज्यात पुन्हा दोन आघाड्यांमध्ये मोठं युद्ध होणार आहे. सगळ्या घडामोडीत एक गोष्ट स्पष्ट दिसते की महाराष्ट्राच्या राजकारणात कायमस्वरूपी शत्रू नसतो, फक्त कायमस्वरूपी स्वार्थ असतो. ठाकरेंना शिंदे नकोत, पवारांना भाजप नको, पण दोघांनाही सत्ता हवी आणि म्हणूनच आता नव्या समीकरणांचा खेळ सुरू झालाय, जिथं विचारधारेपेक्षा महत्त्वाचं आहे सत्ता कोणाच्या हातात राहणार. आता प्रश्न असा आहे की स्थानिक निवडणुकीत सत्तेसाठी वेगळे झालेले पुन्हा एकत्र येतील का? हा फक्त राजकीय गाजावाजा आहे की सत्तेच्या समीकरणात खरंच बदल होणार आहे? भाजप या सगळ्यात एकाकी पडणार का, की शेवटच्या क्षणी पुन्हा काहीतरी उलटफेर होईल?
महाराष्ट्राच्या राजकारणात एकच गोष्ट खात्रीची असते, इथे काहीच खात्रीचं नसतं. म्हणूनच येत्या काही दिवसात महाराष्ट्राच्या सत्ता नाट्याचं पुढचं प्रकरण उघडणार आहे आणि त्या नाट्याचा शेवट कोणत्या बाजूने होईल हे पाहणं आता सगळ्यांसाठीच एक रोमांचक राजकीय तमाशा ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, ही वेगवेगळी एकी भाजपसाठी धोकादायक ठरणार का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.